रत्नागिरीमध्ये जांभरुण हे गाव साधारण गणपतीपुळे रोडवरती आहे. त्या 100-200 उमरांच्या गावाची एक खासियत आहे. हे कोकणामध्ये गाव आहे. अगदी त्या गावाच्या जवळ समुद्रकिनारा वगैरे काहीही नाहीये. पण त्या गावाची खासियत अशी की त्या गावामध्ये प्रत्येक घराचं एक स्वतःचं मंदिर आहे. जे मोठं मंदिर गावामध्ये असतं तसं प्रत्येक घराचं एक स्वतःचं
मोठं मंदिर आहे वगैरे. बरं.
हे गाव पूर्वी संस्थानिकांचं होतं किंवा एखाद्या सरदाराचं होतं, राजाच्या.
हो.
त्या सरदाराने ते गाव वसवलं. त्या गावामध्ये त्याचं स्वतःचं चलन होतं. त्या गावामध्ये आजही अशी सिस्टीम आहे की त्या गावाला जे पिण्याचं पाणी आहे ते झऱ्याचं नदी वाहते आणि त्या नदीला पाट आहेत केलेले आणि ते त्या लेवल्सनुसार केलेले आहेत आणि प्रत्येक घरामध्ये त्या पाटाचं पाणी आहे. पिण्यासाठी पाटाचं पाणी वापरलं जाणारं कदाचित महाराष्ट्रातलं ते एकमेव गाव असावं.
वा.
ती मंदिरं, ते प्राचीन गाव, मग त्या गावाची ती पाणी पद्धती, मग त्या प्रत्येकावर येणारी पाळी, ते पाट साफ करण्याची, मग ते मेंटेन केलं जातं.
हो.
उताराचं गाव आहे, प्रत्येक घर हे पाखाड्यांनी जोडलेलं आहे. पाखाड्या म्हणजे काय की दगडाचे रस्ते, दगडाचे रस्ते. कारण सरदाराच्या काळात प्रत्येक घरातून दुसऱ्या घरात जाण्यासाठी घोड्यावरती जावं लागायचं, मग ते दगडांच्या पाखाड्यांवरून जायची पद्धत. अशा 300 ते 350 वर्षाची झाडं आहेत त्या गावामध्ये. साधारण एक एक बुंदा 10-10 फुटाचा. एका स्त्री घेतली घरातली तर तिने वटपौर्णिमेला ते तिचं एकच झाड असणार, जी त्याला ती फेरा मारेल, त्याला त्यांनी त्या ठिकाणी पार बांधून संरक्षित केलेलं आहे.
तिचं तिचं सेपरेट झाड.
सेपरेट झाड असायचं.
म्हणजे मंदिर जसं आहे तसं ते झाड सुद्धा.
असं त्या गावामध्ये काही पाहण्यासारखं.
हो. ब्युटिफुल.